एक समाज गावाच्या बाहेर पत्र्याच्या शेडमध्ये जाळून टाकतो. अशा जागेवर जन्माला आलास तू की तितकी घाण जागा जगामध्ये नाही महाराज. तुम्हाला मराठी कळत का? काय म्हणलं मी? मनुष्य जन्म इतका घाण जन्माला येतो, तितकी घाण जागा जगात नाही. हे मदालसाची सुरुवातच आहे. उपदेश मदालसा देह निर्मिला कैसा, आला शिकवण्या वाटा मातेची या गर्भवासा, जो पंथ ओखटा रे पचलासी कर्म कोठा, अविचार बुद्धी तुझी पुत्र राया दता, पर्यते मदालसा सोहम जुजुरे बाळा. लेकराला आई काय म्हणती, महाराज इतकं महत्वाचं आहे ना, मी तुमच्या पाया पडतो, फक्त घेऊन जा घरी. लेकराला आई म्हणली तू तुला पाहून जग. प्रत्येक माणसाला माझी विनंती आहे, हात जोडून स्वतःला पाहून जगायचं शिका. दुसऱ्याला पाहिल्याच्या नंतर दुःख आहे, स्वतःला पाहिल्याच्या नंतर सुख आहे. स्वतःला पहा. वामनराव पैच वाक्य महाराज, तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार. वाघावणी जीवन जगता येतंय महाराज माणसाला. मी हमेशा स्वामी विवेकानंदाचे चार वाक्य कीर्तनामध्ये सांगतो. शारीरिक बल, बौद्धिक बल, आध्यात्मिक बल आणि नैतिक बल, या चार गोष्टी ज्या माणसाच्या रक्तामध्ये असतील ना त्याच्या पायावर देव झुकतो, देव सुद्धा. माणसाकडे शरीर संपत्ता असावी, फक्त माझ्या इतकी विठ्ठल भाऊ इतकी नसावी. शारीरिक बल बर, नुसती शरीर संपत्ता असून चालत नाही, बुद्धी पाहिजे. नाही तर जुनी गावरान मराठी म्हण सांगू तुम्हाला, खाऊन हाल्यासारखा पोचलाय ना आकलीचा पताच नाही. जुनी म्हणे जुनी. शारीरिक बल, बौद्धिक बल. जगन भाऊ लक्ष द्यायचे.
चार गोष्टी माणसाचा नाश करतात. कोणत्या चार गोष्टी? नंबर एक अज्ञानपण, नंबर दोन आळस, नंबर तीन गर्व आणि नंबर चार मूर्खाची संगत. परत मला मराठी कळती काही? त्या चार गोष्टीपासून सावध राहा. पहिला मुद्दा आहे अज्ञानपण. काय केलं, कसं जगावं याची अक्कल माणसाला नाही. बोलता बोलता शहाणे माणसं सुद्धा म्हणून जाते, महाराज माणूस चुकीचा पुतळा आहे, माणूस चुकीचा पुतळा. आणि म्हैस पटलं पाहिजे बोलायला, चुकू नाही म्हणून माणसाचा जन्म आहे. माणूस चुकीचा पुतळा आहे, मग म्हैस चुकीचा पुतळा नाही का? म्हैस बरी तुमच्यापेक्षा. महापाप पाच आहे जगामध्ये. एक नंबरचं पाप आहे हिंसा, दोन नंबरचं पाप आहे व्याभिचार, तीन नंबरचं पाप आहे दारू, चार नंबरचं पाप आहे चोरी आणि पाच नंबरचं पाप आहे त्या चौघाच्या पिशव्या वाजविणारा पाचवा महापापाचा नमुना. एक नंबरचं पाप आहे जगामध्ये हिंसा. हिंसा म्हणजे खून, खून म्हणजे रक्त. दुसऱ्याचं रक्त चुलीवर शिजवून खाणं हा जगातला एक नंबरचा पापी माणूस आहे. जर कुणाला राग आला तर पटकन माळ घालायची. महाराज का असा हाकल्या मारतो हे म्हणायचं नाही. चाल घातली घाल काय एखादा सरपंच माझा शिष्य सरपंच. हो नाही नाही खोटं सांगत नाही महाराज. ए तिकडे लक्ष द्या. संस्कृती महाराज आपली साधी गोष्ट नाही ती. दुसऱ्याचं मांस आपल्या चुलीवर शिजवून खाणं जगातलं हाय लेवलचं पाप आहे. कोणताही ग्रंथ उघडा तुम्ही भारतातला, मी तुम्हाला पाया पडून सांगू सरपंच, भारताची संपत्ती म्हणजे ग्रंथ आहे. त्याच्या पुढचं सांगू, एकशे शहाण्णव देश आहे, पण या ग्रंथाचा या ग्रंथाचा संस्कार एकशे शहाण्णव देशाने घ्यावा आणि आपण डावलावा शक्य नाही. दोन नंबरचं पाप व्याभिचार, परस्त्री गमन करणं. तीन नंबरचं पाप आहे दारू.
झोपताना थोडी घेतली तर जमतंय, झोपताना घ्या. जास्त शहाणी संध्याकाळी घेते, झोपताना घेते. इथल्याबद्दल बोलत नाही मी. दारू तीन नंबरचं पाप हे बोलतोय. चौथा नंबर आहे चोरी. चोरी म्हणजे संध्याकाळी येऊन देवाच्या पाया पडतो इथे अष्टगंध लावून. काही काही जिभेला चिमटे घेते देवाच्या दारापाशी. इळानी माय खोटं बोलायचं आणि फक्त देवाच्या दारात नाटक करायचं, शक्य नाही, शक्य नाही. पैसे घेऊन मतदान करतो माणूस, ही चोरी आहे. तुम्ही वा म्हणला त्या कुणाचेच पैसे घेतले नाही. झाला विठाला
विठ्ठला
नारायण, लाचारी पत्करायची नाही कधी. पैसे घेऊन मतदान करण्याचा अर्थ तो माणूस विकलाय. जनावराला विकित असते, माणसाला नसते. आमच्या राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचं गीत आहे, भारता ग्रहण लागले असे गुलाम जन हे झाले, येई धावत धावण्या पुन्हा पाहण्या, भारत आपुला पुन्हा पाहण्या, भारत आपुला पुन्हा.
हे कधी येशील मन मोहना, कधी येशील मन मोहना पाहण्या, भारत आपुला पुन्हा पाहण्या, भारत आपुला पुन्हा.
किती मधुर तुझी बासरी, ऐकू दे एकदा तरी, येई धावत धावण्या पुन्हा पाहण्या, भारत आपुला पुन्हा. हे कशामुळे गेलो इकडे? भारता ग्रहण लागले असे गुलाम जन हे झाले. महाराज गुलामगिरी करू नका, हे अज्ञानपणाचं लक्षण आहे. चला पुढं दोन नंबरचा विषय, आळस. दोन गोष्टींनी माणूस मोठा होतो, मेहनत आणि प्रारब्ध. देवानंदजी लक्ष आहे का माझ्याकडे? हे तिकडे बोलू नका म्हणावर दादा थोडस. हे माणूस जवळ
ते सांगून ऐकत नाही.
दैविक शक्ती पडायची. विठाला विठाला. आळस आळस. दोन गोष्टीने माणूस मोठा होतो, मेहनत आणि प्रारब्ध. त्याच्यातलं एक कमी असेल तर जुळणार नाही महाराज. तुम्ही कल्पना करा, एखादा माणूस खूप मेहनत करतो पण प्रारब्ध साथ करीत नाही. आता एखाद्या माणसाचं प्रारब्ध खूप चांगलं असतंय, पण भाकरी घरच्या खात आणि चौकात जाऊन इळभर गावाचं उकरीत, प्रारब्ध काय करीत? गदी माडगुळकराची रचना आहे, गायले सुधीर फडक्यांनी, सुंदर गीत आहे. कष्टाविन फळ ना मिळते, तुझ कळते परी नावळते, हृदयात व्यथा ही जळते, जाओ लांडून या.